नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा शिंदे माझ्या Amrutdhara या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज काय सांगणार आहे. तर चला आपण थेट मुद्द्याकडेच वळूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, त्यावेळेसच तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण वाटतंय की किंवा तुमची खूप इच्छा आहे यूट्यूब चॅनल चालू करायची, तर ऐका मग. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल आणि तुमच्याकडे वेळ राहत असेल, म्हणजे मुलं जरा मोठी झाली की बायकांना कसा थोडासा वेळ भेटतो, कारण आपली मुलं लहान असतात तेव्हा रोजच्या कामात आपला वेळ कसा निघून जातो ते आपल्यालाच कळत नाही. आणि मग दुसरं म्हणजे काहीतरी आपण करायचं म्हटलं की मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि आपली पण चिडचिड होते. त्यामुळे मला वाटतं की आपली मुलं थोडीशी मोठी झाली म्हणजे शाळेत जाऊ लागली की थोडासा वेळ मिळतो, मग आपल्याला काहीतरी करावंसं वाटतं. आणि यूट्यूब चॅनल चालू करायचा म्हणजे वेळ द्यावा लागतो, कारण व्हिडिओ शूटिंग करायचं असतं, एडिट करायचं असतो, तर त्याला खूप वेळ द्यावा लागतो. आता मैत्रिणी, तुमच्याकडे वेळ आहे आणि चॅनलसुद्धा चालू करण्याची तयारी आहे, मग चॅनल चालू करायचा तर काय काय कंटेंट ठेवावा, म्हणजे सुरुवातीला आपल्याला कळत नाही. आपल्याला चॅनल चालू तर करायचा आहे, परंतु काय म्हणून विषय काय निवडावा ठेवावा. तर मैत्रिणींनो, तसे तर विषय खूप आहेत, परंतु तुम्हाला ज्याची आवड आहे तेच व्हिडिओ बनवून टाकावेत, कारण आपल्याला ज्याची आवड असते ना त्यावर आपण न कंटाळता काम करतो आणि खूप मनापासून तुम्ही त्यावर काम करू शकता. जर तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल तर नवनवीन पदार्थ बनवून टाकू शकता किंवा छोट्या मुलांचा अभ्यासक्रम, गोष्टी, गाणी, आरोग्यविषयक असे खूप काही विषय आहेत, परंतु चालू केला तरच ते पुढे तुम्हाला सुचत जाईल. आणि हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला वाटलं की हे आपण उगाच केलं किंवा आपलं चुकलं वाटलं किंवा लोक काय म्हणतील, तर आपण काहीतरी करतो म्हणून आपलं चुकतं. नाहीच केल्यावर आपलं काही चुकणार नाही, चुकणारच नाही, मग आपल्याला कुठलाच अनुभव भेटणार नाही आणि माणूस हा चुकीतूनच शिकत असतो. सांगायचा मूळ मुद्दा म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीचा कंटेंट जर टाकला, व्हिडिओ बनवून त्याचा टाकला किंवा त्यामध्ये सातत्य राहिलं तर तुमची आवडसुद्धा जोपासली जाईल. आता दुसरं म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवलेत पण एडिट कसे करायचे तर बऱ्याच जणींना माहिती असेलच. काइन मास्टर, इनशॉट यासारखे ॲप आहेत. हे दोन्ही ॲप खूप छान आहेत. मी इनशॉट हे ॲप वापरते, तर मला व्हिडिओ एडिटिंग करायला इनशॉट ॲप हे खूप इझी जातं. तर मैत्रिणींनो, पहिलं म्हणजे मलासुद्धा खूप जास्त जमत नव्हतं किंवा येत नव्हतं, तर मी ते शिकत गेले, परंतु त्यामध्ये खाली ऑप्शन असतात. इनशॉट या ॲपमध्ये audios, speaker, text, effect, filter, precut, delete, background, speed, animation, crop असे ऑप्शन असतात. तर त्यामार्फत तुम्ही तुमचा व्हिडिओ एडिट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कट करायचा असेल तर कट करता येतो, व्हिडिओला सॉन्ग टाकायचं असेल तर सॉन्ग टाकता येतं.
असं त्या ॲपमध्ये आपण व्हिडिओ घेऊन ते एडिट करू शकतो. तर आता व्हिडिओ बनवल्यानंतर थंबनेलसुद्धा बनवावं लागतं. आता हे थंबनेल म्हणजे काय, तर यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर आपल्याला एखाद्या विषयाची माहिती पाहिजे असेल तर यूट्यूबमध्ये जे सर्च करतो त्यावेळेस प्रत्येकाने आपापल्या व्हिडिओच्या मथळ्यावर आकर्षक फोटो, चित्रे आणि बोल्ड स्वरूपात जो विषय लिहिलेला असतो आणि ते पाहूनच आपण व्हिडिओ ऑन करत असतो. जे वरचं थंबनेल असेल त्याचं पूर्ण स्पष्टीकरण आतमध्ये व्हिडिओमध्ये असतं. तर मैत्रिणींनो, तुमचं थंबनेल तुम्हाला व्यवस्थित बनवायचं असेल तर पिक्सेल लॅब म्हणून एक ॲप आहे, त्यावर तुम्ही छान आकर्षक थंबनेल बनवू शकता. तर मैत्रिणींनो, सांगायचा मूळ मुद्दा म्हणजे तुमच्या थंबनेलवरूनच तुमचा व्हिडिओ बघितला जातो. तर मैत्रिणींनो, पिक्सेल लॅब आणि इनशॉट हे ॲपबद्दल मी नंतरच्या एखाद्या व्हिडिओ करून त्याच्यात सविस्तर माहिती देईल. आता राहिला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यूट्यूबवरून पैसे भेटतात का? तर बऱ्याच जणींना माहितीही असेल आणि कुणाला खरंही वाटत नसेल की यूट्यूबवरून पैसे भेटतात. तर हो मैत्रिणींनो, यूट्यूबवरून पैसे नक्कीच भेटतात, परंतु आपल्याला त्याच्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी असतात, त्या पूर्ण कराव्या लागतात. तर एक म्हणजे वर्षाच्या आत तुम्हाला 1000 सबस्क्राईब करायला हवेत आणि दुसरं म्हणजे वॉच टाईम तुमचा 4000 तास व्हायला पाहिजे, तेव्हाच तुमचा चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो आणि चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला त्यातून इन्कम करण्याची नक्कीच संधी मिळू शकते. परंतु मैत्रिणींनो, याला वेळ हा खूप द्यावा लागतो. लगेच तुमचे सबस्क्राईब आणि वॉच टाईम तर पूर्ण होऊ शकत नाही, त्यासाठी खूप कष्ट, वेळ, मेहनत असते. तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुमचे व्हिडिओ खूप व्हायरल होत असतील तर चॅनल मॉनिटाईज पण लगेच होऊ शकतो. सबस्क्राईब एका वर्षाच्या आत तर काय, पण एखाद्याचा 2-3 महिन्याच्या आतही सबस्क्राईब पूर्ण होऊ शकतात, परंतु वॉच टाईम 4000 वॉच टाईम व्हायला वेळ लागतो. परंतु तुमचे कंटेंट चांगला असेल, तुमचे व्हिडिओ चांगले असतील, तुमचा थंबनेल असेल ते आकर्षक असेल तर लोक त्या थंबनेलवर क्लिक करून तुमचा व्हिडिओ पाहू शकतात आणि पूर्ण व्हिडिओ पाहत असतील तेव्हा जेव्हा तुमचा व्हिडिओ हा व्यवस्थित बनवलेला असेल आणि त्यावेळेसच तुमचा 4000 वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो. तर तुमचा डेली रुटीनचे किंवा ब्लॉगिंगचे व्हिडिओ असतात ना, ते लवकर लवकर त्या ह्यानं लवकर तुमचा वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो. तर बघा, तुम्हाला आवडत असेल तर डेली रुटीनचेही व्हिडिओ बनवू शकता. तर मैत्रिणींनो, सांगायचा मूळ मुद्दा म्हणजे बाकी जरी काही नाही झालं तरी आपण यामधून खूप काही शिकू शकतो. मी सुद्धा खूप काही शिकले आहे आणि मला असं वाटतं की यूट्यूब हे एक व्यासपीठ आहे, कारण तुम्हाला एखादी कला येत असेल तर लहान मुलासारखं आपल्याला कोण म्हणणार नाही की दाखव तुझी कला सादर करून. म्हणून यूट्यूब हे एक असं प्लॅटफॉर्म आहे की जिथे आपल्याला आपली कला सादर करायला मिळते आणि तिथे प्रेक्षकांचीसुद्धा काही कमी नसते. तर कसा व्हिडिओ वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.